नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, बऱ्याच घरांमधून असं पाहायला मिळतं की काहीतरी आर्थिक अडचण आली आणि त्यांच्याजवळचं सोनं विकलं किंवा गहाण ठेवलं. खास करून महिलांकडे असणारे दागिने संकटकाळी मदत करतात असं म्हटलं जातं. आणि जेव्हा घरावर आर्थिक अडचण येते ना, तेव्हा पहिला हात जातो तो त्या घरातल्या महिलांच्या दागिन्यांकडे किंवा घरात साठवलेल्या सोन्याकडे. पण हे कितपत योग्य आहे? ज्योतिषशास्त्र या बाबतीत काय सांगतं, चला जाणून घेऊया. मित्रांनो, फक्त एक गोष्ट लक्षात घ्या की इथे आपण ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातूनच बघणार आहोत की सोनं विकणं चांगलं असतं की नाही, आणि सगळ्यात महत्त्वाचं स्त्रीधनाबद्दल बोलणार आहोत. घरातल्या स्त्रियांच्या अंगावर असणाऱ्या दागदागिन्यांबद्दल किंवा त्यांना विवाहात मिळालेल्या दागदागिन्यांबद्दल बोलणार आहोत. विवाहात मुलाला सुद्धा दागदागिने मिळत असतात, त्याबद्दलही बोलणार आहोत. आपण गुंतवणूक म्हणून घेतलेल्या सोन्याबद्दल बोलणार नाही आहोत. गुंतवणूक म्हणून घेतलेलं सोनं विकायचं असतं, विकावंच लागतं, त्याबद्दल इथे चर्चा करणार नाही आहोत. आपण चर्चा करणार आहोत घरातल्या स्त्रीधनाची. आपल्या भारतीय संस्कृतीत आणि ज्योतिषशास्त्रात सुद्धा का बरं सोनं, तर सोनं हा नुसता धातू नसून ते समृद्धीचं आणि लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर सोन्यावर दोन ग्रहांचा प्रभाव असतो, एक म्हणजे गुरु आणि दुसरा म्हणजे सूर्य. सोनं मांगल्याचं प्रतीक असतं, सौख्याचं प्रतीक असतं. म्हणून विवाह असो, नामकरण असो, गृहप्रवेश, दिवाळी, ऑक्शन, तृतीया, अक्षय तृतीया यांसारख्या शुभप्रसंगी सोनं घेण्याची परंपरा आपल्याकडे आहे. पण कधीकधी असं होतं की घरात काहीतरी आर्थिक अडचण निर्माण होते आणि आता काही पर्याय नाही, तर आपल्याला ते सोनं विकावं लागतं. पण सोनं विकून नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा घर दुरुस्ती करणं असेल, घर घेणं असेल, अशा गोष्टीसुद्धा केल्या जातात. पण इथे लक्षात घेण्याची गोष्ट आहे की सोनं हे गुरु आणि सूर्य या ग्रहांशी संबंधित आहे. आता गुरुग्रह आपल्यासाठी काय करत असतो? प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये बृहस्पती जो आहे तो विवाह, संतती, त्याचबरोबर नैतिकता या सगळ्या गोष्टींचा कारक आहे. एकंदरीतच सुखाचा संसार ज्याला म्हणतो ना, तो गुरुकृपेशिवाय होत नाही आणि सोनं हे त्याच गुरुग्रहाचं प्रतीक मानलं जातं. सोनं हे केवळ ऐश्वर नाही, तर गुरुच्या कृपेमुळे मिळणारं स्थिर धन आहे. त्यामुळे सोनं विकणं यामुळे गुरुग्रहावर परिणाम होतो. ज्यावेळी आपण घरातील महिलेचं सोनं विकतो किंवा विवाहात आलेलं सोनं विकतो, तेव्हा गुरुग्रह कमकुवत होतो किंवा खराब होतो असं म्हटलं जातं. खास करून विवाहात नवरा नवरीला मिळालेलं सोनं हे गुरुग्रहाचं प्रत्यक्ष रूप असतं.
हा त्यांच्या आईवडिलांनी, सासू सासऱ्यांनी दिलेला आशीर्वाद असतो, गुरुचा आशीर्वाद असतो आणि म्हणून ते विकण्याआधी 10 वेळा विचार करावा. कारण सोनं विकल्यानं भाग्य साथ देत नाही, त्याचबरोबर मेहनत करूनही अपेक्षित फळ मिळत नाही किंवा आर्थिक स्थैर्य राहत नाही असं म्हटलं जातं. फक्त विकणंच नाही तर गहाण जरी सोनं ठेवलं तरीसुद्धा अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता असते. कर्ज वाढणं, आर्थिक निर्णय चुकणं या गोष्टी घडू शकतात. म्हणून स्त्रीधन ज्याला म्हटलं जातं त्याला हात लागणार नाही, अशीच वेळ येणार नाही असे प्रयत्न करायला हवे. पण आता तुम्ही म्हणाल की सांगणं सोपं आहे हो, पण परिस्थिती आल्यावर सोनं हे विकावंच लागतं. मान्य, पण त्यावर उपाय आहे. काय उपाय? एकतर सोनं विकू नये किंवा विकावं लागलं तर गुरु शांतीचे उपाय जरूर करावे. आता गुरु शांतीचे उपाय करायचे म्हणजे नेमके काय करायचं? गुरुग्रह मजबूत करण्यासाठी काही उपाय केले जातात. जसं की गुरुग्रहाचा एक मंत्र आहे जो 108 वेळा म्हणायचा आहे. कोणता आहे तो मंत्र? तर ओम ब्रूम बृहस्पतये नमः या मंत्राचा दर गुरुवारी सकाळी 108 वेळा जप करणं किंवा शक्य असेल तर रोज जप करणं. जर तुम्हाला सोनं विकावं लागलं असेल तर हा एक उपाय आहे. दुसरा उपाय म्हणजे गुरुग्रह चांगला करण्यासाठी पिवळं धान्य, हळद, चणे, केळी आणि पिवळे वस्त्र या गोष्टींचं दान करणं, याला गुरुचं दान मानलं जातं. या गोष्टी दान केल्याने सुद्धा गुरुची कृपा होते. आता सोनं तुम्हाला विकावं लागत आहे तर तुम्ही पुन्हा सोनं घेण्याचा संकल्प करूनच ते सोनं विका. गुरुकृपेने ही अडचण दूर झाल्यावर मी पुन्हा सोनं घरी आणेल असा संकल्प मनामध्ये करा आणि मग ते सोनं विका. मंडळी, कुणावर काय वेळ येईल ते सांगता येत नाही आणि म्हणूनच परिस्थिती येते कधी कधी घरातील सोनं विकायची किंवा गहाण ठेवायची वेळ येते. तेव्हा लक्षात घ्या, आपला गुरुग्रह खराब होत असतो आणि तो चांगला करण्यासाठी हे दिलेले काही उपाय तुम्ही करू शकता. दत्तगुरूंची सुद्धा उपासना केल्याने सुद्धा गुरुग्रहाचं पाठबळ मिळतं. दत्तगुरूंची साधना उपासना केल्याने आयुष्यात कशाची कमतरता भासत नाही. हा अनुभव अनेक दत्तभक्तांना आहे. आणि गुरुग्रहाची देवताच मुळात दत्तगुरू आहे, त्यामुळे तर प्रश्नच येत नाही. दत्तगुरूंची उपासना केली तर तुमच्यावर कुठलीही वाईट वेळ येत नाही. शक्यतो स्त्रीधन कधीही विकू नये असं ज्योतिषशास्त्र सांगतं. स्त्रीधन विकल्यामुळे गुरुग्रह खराब होतो, ज्यामुळे नवरा बायकोत मतभेद, सासर माहेरचे संबंध ताणले जाणे किंवा इतर काही अडचणी यायला सुरुवात होते. पण या अडचणी येऊ नये असं वाटत असेल तर मेडिकल स्थिती असेल किंवा घरात अगदीच अडचण असेल आणि सोनं विकावं लागलं तर गुरुग्रहाशी संबंधित उपाय अवश्य करावे. त्यामुळे गुरुग्रहाची कृपा होते आणि पुन्हा गेलेलं सोनं परत घेऊ शकू अशी परिस्थिती निर्माण होते. धन्यवाद.